ती बुलेट ट्रेन आम्ही आमचा विकास फक्त असा डोळ्यांनी पडाला यामधून अशा पद्धतीने आमचा विकास आमच्या डोळ्यासमोर दिसतोय. आज जर बघितला तर या भागामध्ये रेती जर आणायची विक्रमगड पासून पालघरमध्ये आता मुरूम आणायला लागतो. हा विकास जर आमचा होत असेल तर हा विकास आम्हाला मुळीच चालणार नाही. आज जर बघितला वाढ नव्वदच्या नंतर गॅट करार आला आणि मनमोहन सिंग या देशाचे पंतप्रधान झाले. ज्याच्याकडे सायकल नव्हती ते ऑडी घेऊन फिरायला लागले. आणि जर बघितलं तर शेतकऱ्यांचा जाणता राजा शरदचंद्र पवार हे असतील, त्यांनी मनमोहन सिंग पंतप्रधान असताना
च्या शिपाई या वतीने सगळ्यांना मनपूर्वक धन्यवाद. बोलण्याची संधी दिली म्हणून आपण सगळ्यांचे आभार. शिवसेनेचे जिल्हा टीम, इथे बसलेल्या बायका, मी एकदा थोडक्यात बोलतो कारण साहेब येणार आहेत, बरेच वक्त्यांना बोलायचं याच्या पुढे. अगदी थोडक्यात बोलतो. एक मी पालघर विधानसभाच्या साठी बोलूया तर समोर आहेत एक उमेदवार राजेंद्र गावित. आता तीन महिने अगोदर भाजपच्या लोकांशी माझा एक प्रश्न आहे की तीन महिने अगोदर जो गावित नको म्हणून दिल्ली आणि महाराष्ट्रात जाऊन सगळ्यांनी ठिय्या थांबला होता की गावित नको. ज्या हिशोबाने राहुल गांधीजींनी देशात महाराष्ट्रात लढा दिली, आम्ही त्यांचे कार्यकर्ते, पक्ष फुटला तेव्हा ज्या हिशोबाने इथे बसलेले हे जी मंडळी आहेत, आज सेनेची जी मंडळी इथे आहे ती मंडळी आणि राष्ट्रवादीची जी मंडळी बसलेली आहेत, राष्ट्रवादीचा पण पक्ष सुद्धा फुटला. तर आज लढाई आहे स्टेजवरती बसलेली स्वाभिमान. तीस वर्षाचे दोन्ही उमेदवार आहेत, पुढच्या तीस वर्षाचा विचार करा. स्वतःच्या येणाऱ्या मुलं बाळा जे आता आहेत, जे सध्या दहा दहा पंधरा पंधरा वीस वीस वर्षाचे आहेत, तिथे बायका जे बसलेले आहेत ते पुढे जातील, ते पुढे जाऊन कुठलं शिक्षण घेतील, कसं त्यांचं वातावरण असेल, कसे ते मोठे होतील, पुढे जाऊन त्यांना पण पुढची निवडणूक याच मुद्द्यांवरती लढायची आहे का की माझ्याकडे नळ नाही, पाणी नाही, आम्हाला फक्त फुकटचे, सगळ्या डोळ्यात घेऊन हा मत फक्त का आमच्या वैयक्तिक रिलेशन यांना आम्ही विलास तरे यांना बघूया का, हे विचार करून.
या महाविकास आघाडीने या पंचसूत्रीमध्ये मांडलेल्या आहेत. आज तुम्ही जर बघितलं तर आमच्यावर जेव्हा असा काही प्रसंग येतो तेव्हा कुठलाही
हा वीस मिनिट कोणाकडे आपल्या? हॅलो, हा बोल.